अंडे बॉईल करायला टाकू आणि भुर्जी बनवू. काय चाललं काय तुमचं? हे बघा, कधीच नीट राहणार नाही आले तरी. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे नव्या कोऱ्या अशा यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल, हसत असाल आणि असेच आमचे व्हिडिओ बघत असाल. चला तर मग आत्ताच आलेत आहो घरी. आहो लवकर घरी आले म्हणजे नक्कीच ते काय आणणार सगळ्यांनाच माहिती आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला की त्यांनी काय आणलं आहे. तर त्यांनी आणले तिकडे अंडे. अंडे म्हणजे काय असेल ते तुम्हाला थोड्या वेळात कळेलच. अंडे आणि अंड्यांसोबत खायला आणले त्यांनी पाव. तर आता बनवणार आहे मी भुर्जी, की जी तुम्ही सहसा डायरेक्ट करतात कच्चे अंडे टाकून, तर तसं न करता आहोंनी मला एक नवीन रेसिपी शिकवलेली आहे, बॉईल करून भुर्जी. तर तशी मी बनवते. आणि आहोंचं काय चाललंय मागून, इकडे मार तिकडे मार, काय माहिती काय चाललेलं आहे. तर चला मग आता आपण अंडे बॉईल करायला टाकू आणि भुर्जी बनवू. काय चाललं काय तुमचं? हे बघा, कधीच नीट राहणार नाही आले तरी. चला आता आपण भुर्जी करू. तर शॉर्टकटमध्ये व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. चला मग, चला आता मी अंडे ठेवले बॉईल करायला. आता 10-15 मिनटं टाईम आहे, तोवर मी करते आता कांदा कापून घेते थोडासा. आणि इकडे बघा आमच्या आहोंनी काय करून ठेवलं आहे, का आंब्याची पिशवीच नळाला टांगून ठेवली. चला मग आता अंडे बॉईल होईपर्यंत आपण पुढचं बनवू. अंडे बॉईल केले. बॉईल केल्यानंतर त्या अंड्यांचे असे बारीक बारीक त्यांना कापून घेतलं. अंडे कापून घेतले. अंडे बॉईल होईपर्यंत मी इकडे रेडी केला कांदा आणि टमाटा, तो पण बारीक चिरून घेतला आहे. आणि हे जे अंडे आहेत ते पण एकदम बारीक न कापता थोडे जाडसर कापलेले. चला तर मग आता मी सुरुवात करते, कसं बनवते ते बघत राहा.
भाजी.
आता टाकला एक अंडा, तो थोडा शिजला की मग टाकू आपण त्याच्यात टमाटे. आता ॲड केला आहे टमाटा. आता हे छान असं शिजू देऊ आणि मग त्यानंतर टाकू हळद आणि तिखट. आता टाकू आपण हळद आणि तिखट. त्याच्यात ॲड करू आपण हे उकडे केलेले बॉईल अंडे. केला नाही का स्टॉप? आणि त्याच्यानंतर ॲड करू आपण थोडंसं मीठ. आता करूया आपण ते फ्राय. कलर मस्त येतोय. ही करून झाली आहे फ्राय. आता याच्यात आपण टाकू कोथिंबीर. अशा प्रकारे रेडी झाली माझी भुर्जी. त्याच्यात ॲड केलं आहे कोथिंबीर. तर तुम्हाला ही रेसिपी शॉर्टकट आणि पटकन खायला लवकर बनेल अशी कशी वाटली तुम्हाला ती नक्की सांगा. म्हणजे जर आपल्याला भूक लागलेली असेल आणि पटकन काही बनवायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. आणि तिकडे पाव आहे की ते आता गरम केलेले तव्यावर बटर टाकून. आता ते तर मी नाही तुम्हाला दाखवू शकली कारण व्हिडिओ काढायला कोणीच राहत नाही आणि मीच एकटी पुन्हा बनवणार पण मोबाईल धरणार पण, त्यासाठी दोन वेळा शिवायला खाली बोलवलं की मोबाईल पकड, त्याच्यामुळे त्या पाव भाजताना मी तुम्हाला दाखवलं नाही. चला तर मग आता तुम्हाला दाखवते की मुलांना कसं वाटतं खाऊन. बोला.
Hi, hello, good morning.
हा बोला, आता परम बोलणार आहे, बोला.
गणितीया.
कोणी तुली या, कुठे या, कुठे या परम? तसं नाही, ची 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 ची. पॉपी बोलतोय बघ, पॉपी. पॉपी बोलतोय. तू उचलून आण ना पॉपीला. थांबा परम. हा परम, तू पॉपीला उचलशील? उचल बरं. ए परम चालला बरं का, बघा बघा, परम आहे ना पॉपीला उचलायला चाललाय. उचल. अय तसं नाही, असं उचल इकडून पॉपीला, हाताने उचल. तसं नाही, त्याचं घर नको हलवू, असं उचल, असं उचल पॉपीला. हा असं. <laughs> काय करतो पॉपी? उचल पॉपीला, उचल. हा उचल पॉपीला. नाही असं उचल, असं असं नाही, घर नको हलवू त्याचं.
परम असं उचल, असं.
ए मम्मी, इकडे ये ना.
हा थांब, उचल ना पम्मा, उचल.
इकडे ये ना गं. मम्मी.
काय झालं पम्मा?
मी घाबरली. बाबा दाखव. मला ड्रॉइंग दाखवायची.
पॉपीला दाखव. 2 मिनिटं थांब.
बघा आमची.
कोण आहे हा?
पॉपी.
सांग.
आमची पॉपी चलती आहे.
आमच्या पॉपी चलती हाय. कुठे चढती हाय?
इथं.
आणि तू आणि तू कोण आहे?
गच्चीवरून. बलम.
आणि हा पोपट.
ए मम्मी, इकडे आण.
थांब ना 2 मिनिटं. परम, तू पोपट आहे की नाही?
नाही नाही नाही.
मग तू कोण आहे?
बलम.
नाही, हा पोपट आहे. ते बघ, ते कसं करतो बघ त्या पॉपीला. पॉपीला का असं करतो? अग अग अग.
अय मम्मी.
तू घाबरला का परम? त्याला सांग ना, मी घाबरलो.
मी घाबरलो.
अगं बाबली.
ड्रॉइंग दाखवायची यार.
बघा, हे शिवायचं काय शिवायचं बघू द्या. चला बोला, काय साहेब तुमचं?
यप्पा, आयरन मॅन. अरे.
Iron man.
हा.
कोणता अहिराणी?
Iron iron iron.
अच्छा, आयरन. आम्हाला वाटलं अहिराणी. हा, पुढचं.
स्पायडरमॅन.
सगळे रेड रेडच आहेत का? ते तर कळना पण.
मार्वल आहे, मार्वल.
हा का?
कॅप्टन अमेरिका हा ब्ल्यू आहे, पण मार्वल आहे.
अच्छा, आणि हा कोण आहे?
शिवाय.
हा कोण आहे परम?
शिवाय.
आणि हा पोपट.
पलम पलम.
पोपट.
पलम.
इकडे ना, तुझं नाव सांग ना, तुझं नाव काय? ते बघ कसं ते पॉपीचं नाव घेतो पा. ए पोपट, इकडे ये ना. ए पोपट. हा.
चला, आजचा ब्लॉग किती सेंड करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे तू ब्लॉग एंड करतोय आणि तो परम तिकडे त्या पॉपीला त्रास देतोय.
बाय.
तू का बरं त्रास देतोय रे पॉपीला?
इकडे दाखव.
थांब थांब थांब, असं चावून गेली ना तुला तेव्हा समजेल. चाव रे पॉपी. ते बघा आता, ते बघा. हा हा. <laughs> शिवाय मला नको ना धक्का देऊ. आला. तुला तुला आवडतो ना तो पॉपी? मग त्याला का बरं असं करतोय तो? तर त्याचं का बरं नाव घेतोय? इकडे बघ परम, सगळ्यांना हाय कर परम.
हाय बाय सगळे.
परम इकडे म्हण, सगळ्यांना म्हण हाय. हा परम आहे ना?
मम्मी, हा ब्लॉग एंड करायचा आहे.
हा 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 परम आहे ना? कसा आहे? बॅड. अरे नको ना ए.
बॅड परम. मम्मी, मला ब्लॉग एंड करायचा आहे.
हाय म्हण सगळ्यांना, हाय. हॅलो, कसे आहात तुम्ही?
परम गुड
मी पॉपीचे नाव घेतो हाय. तेव्हा ए तो कसा आवाज काढतोय पम्या, नको ना.
मम्मी यार.
परम तो आवाज काढायला लागला, उडून येईल तुझ्या अंगावर. ओ बापरे.
कोण का तू का बोलला?
पॉपी. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, आता आता परमला बोलू द्या. चपलाईप कला नाही, शपलाईप कला नाही. शिवाय गप ना थोडासा 2 मिनिटं. हा शिवाय आहे की ज्याला अजिबात बोलायला काही सुचत नाहीये आणि माझ्या पलम आहे की जो नुसते बल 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 करतो. परम, इकडे ना एक मिनिट. हे बापरे, त्यांना किती गंदा आवाज गेला तुझा. ते म्हणतील, शी, परम किती जोरात ओरडतो. अरे, त्याचं नाव नको ना घेऊ तू. येईल ना तुझ्याकडे तो. घे याला, घे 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 घे. मग का बरं त्याचं नाव घेतोय पप्पीचं? पप्पांना सांगू, पप्पांना सांगू परम पप्पीचे नाव घेतो? सांगू? परम तो तुझ्याकडे बघतोय. हा, ये रे, घे रे, घे रे याला, घे घे याला घे. <laughs> चला जाऊ द्या. शिवायचं तर झालंय बोलून आणि माझा ॲज युजल आज थोडंसं बरं वाटतंय.
ॲज युजुअल.
डोळे तर अजून सुजलेलेच आहे.
हा हा, माझे डोळे ना, बाबा, माझे डोळे सुजले.
काय हो काका? तर आज तुम्हाला बघायला भेटलंय थोडंफार, जास्त काही नाही.
काल पण तर तू हेच बोलली होती, थोडंफार काही नाही.
अरे मग दुसरा ब्लॉग करायचा आहे, पण तब्येत खराब आहे ना, त्याच्यामुळे करायची इच्छा नाही होते.
हा.
पण उद्या तरी करूया आपण. हा, काहीतरी वेगळं आपण काहीतरी प्रँक करूया, प्रँक.
कोणावर?
आ
कोणावर?
काहीतरी करू पप्पांवर. हा, उद्याच्या ब्लॉगमध्ये.
असं कर, ऐक ना, असं करू.
आता नको सांगू, पप्पा ब्लॉग बघता बघ, त्यांना समजून जाईल तू काय करणार आहे.
काय सांगतो?
आवाज जातोय तुझा तिथं. असं काय नाही, असा प्रँक त्यांना नाही आवडणार.
मग
त्यांना असं काहीतरी मोठं करावं लागेल, मग ते आपला हे करतील.
आपण दोघांना बाहेर जाऊ. हं? ऐकू जात आहे.
मग नाही का विचारताना आवाज आला का म्हणा माझा.
जाऊ दे, दुसरं प्लॅन करू पप्पा आम्ही, ठीक आहे?
<laughs> चला तर मग माझा अवतार इतका गंदा दिसतोय ना, मला अजिबात व्हिडिओ करायची इच्छा नव्हती आज.
ए मम्मी, हा ब्लॉग तर मम्मी, ए रात्री तू एडिट करते, पण उद्या जाणे, मग उद्या प्लॅन करणार आहे.
अरे पण हा, उद्या समजून जाईल ना पप्पांना. आपण 12:30 1ला ब्लॉग अपलोड करतो ना.
पप्पा कुठे राहता?
मग पप्पा बघतात ना. कुठे बसले हो शेट तुम्ही? इथं. हा परम आहे ना, काय उद्योग करेल आणि कुठून आणेल काही सांगताच येत नाही.
काय करायचं आपण? काय करायचं प्लॅन?
सोचेंगे, कुछ तो सोचेंगे.
मम्मी, मी ना ते ट्रेगडिन्स यांच्या बहीणचे व्हिडिओ पाहतो, हा प्रँक करता.
आणि पप्पांना सांगून त्याच्यात ते प्रँक करतात.
त्याच्यातले मी काही काही आता जाईल, उद्या जाईल ना पाहिलं, त्याच्यातून शोधून शोधून आणलेल मी. मी एक एक पाहिलं का?
शोधून शोधून ना ना नाही, आता माझ्या डोक्यात एक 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 आयडिया आलेली आहे.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना. काय काय काय
अ बघू, मी तुला सांगेल नंतर, व्हिडिओ स्टॉप झाल्यावर सांगेल.
हा सांग.
हा, आता नाही, पप्पा लय हुशार आहे आपल्या, पप्पांना समजून जाईल ना काय करायचंय. चला मग जाऊ द्या. परम, तुला नाही बोलायचं? चल ना मग, येत ना, बोलतोय का? करू व्हिडिओ एंड.
ए मम्मी, मला एकदम भारी प्लॅन आहे.
प्लॅन आहे तुझ्याकडे? तुझ्याकडे काय प्लॅन आहे सांग. एक प्लॅन आहे, परम मंडे पासून जाणार आहे स्कूलला.
खरंच खरंच
गंदा. परम जाणार आहे स्कूलला, हो ना परम?
मंडे पासून
तर आज आहे ना माझा अवतार इतका खराब आहे ना, मला अजिबात व्हिडिओ करायची इच्छा नव्हती, पण यूट्यूबवर रोज काही ना काही टाकावंच लागतं, द्यावंच लागतं, त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ केलाय.
हो. ही ना मम्मी थांब ना, ही ना नुसती पाच बसती बर का युट्यूब वर काय काय करू शकतो. हा हा नाव बॅनर बनवू शकतो, हा तो नाव बॅनर बनवू शकतो.
<laughs> तुला काय बनायचंय?
आणि हिने काय थांब ना, ही
तुला मोठं युट्यूबर व्हायचंय ना, मग तुझ्यासाठी मेहनत चालू आहे ना.
थांब ना मम्मी,
जेव्हा आपण हे होऊ ते बाहेर हवा सुटायला लागली बरं का आता. चला जाऊ द्या, काय पण
मम्मी थांब ना, एक सांगायचंय. हे
काय बोलला आता. तर जाऊ द्या, चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते.
ओके.
नीट नीट बोलायचं, परत नीट बोल, फाटका नको खाऊ इथं. नीट बोल मन. व्हिडिओ आवडल्यास आणि कमेंट कोणी केली नसेल तर शिवाय सोड ना, कमेंट कोणी केली नसेल तर जा तिकडे. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि जर कोणी नवीन असेल की ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा.
लाईक मारा, लाल बटनला जोरात मुक्का मारा.
चला बाय.
करत करत bye.
<laughs> कलट कलट bye bye, good night.
Colette Colette bye bye, good night.